जालन्यात शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी केली जलकुंडाच्या कामाची पाहणी. जालना शहरातील मोतीबाग इथं साडे अकरा कोटी रुपये खर्च करून तयार करण्यात येत आहे जलकुंड. गणपती मूर्ती विसर्जन, दुर्गादेवी मूर्ती विसर्जन आणि छठ पूजेसाठी जलकुंडाचा होणार वापर. या वर्षाच्या शेवटपर्यंत पूर्ण होईल जलकुंडाचं काम, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती. आज दिनांक बारा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी जलकुंडाच्या कामाची पाहणी केली आहे. जालना शहरातील मोतीबाग इथं साडे अकरा कोटी रुपये खर्च करून जलकुंड तयार करण्यात येत आहे. गणपती मूर्ती विसर्जन, दुर्गादेवी मूर्ती विसर्जन आणि छठ पूजेसाठी या जलकुंडाचा वापर होणार आहे. याशिवाय जालना शहराच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी संगीत कारंजे सुद्धा जलकुंडात लावण्यात येणार आहेत. दरम्यान या वर्षाच्या शेवटपर्यंत या जलकुंडाचं काम पूर्ण होईल अशी माहिती शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचपुले, शिवसेनेचे मेघराज भैया चौधरी यांच्यासह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
दाजी लोक काय
हे काम हे दोन घ्या ना.
आपण लोक काय?
दस बीस तीस.
हा. सर, काय सांगणार? या ठिकाणी आपण अ, जलकुंड जे आहे तिचं कामची माहिती दिली आहे. कशा प्रकारचे जलकुंड होणार आहे, कधी याचं काम पूर्ण होणार आहे आणि साधारणतः किती खर्च येणार आहे?
हे बघा, अ, गणपती विसर्जनासाठी मूर्ती विसर्जन, देवीच्या मूर्तींचं विसर्जन, छट पूजा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते आणि त्या माध्यमातून जो काही प्लास्टर ऑफ पॅरिस अ, या तलावात जमा होत होता आणि जे काही रंग, केमिकलचे रंग पाण्यामध्ये मिसळून जायचे आणि लोकांच्या आरोग्याला हानिकारक असायचे, त्या संदर्भामध्ये अ, जवळपास अकरा ते बारा कोटी रुपयाचा प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. आणि या प्रोजेक्टच्या माध्यमातून आता याच कुंडामध्ये गणपती विसर्जनाचे, देवी विसर्जनाचे आणि छटपूजाच्या साहित्याचं विसर्जनाचं कुंड आम्ही या ठिकाणी तयार करतो आणि त्या माध्यमातून तलावाचं संरक्षण होईल आणि प्लास्टर ऑफ पॅरिस मुक्त आम्ही हा तलाव करतो, पर्यावरणाला मदत करतो आणि नंतर विसर्जन झाल्यानंतर आम्ही अ, त्यातून प्लास्टर ऑफ पॅरिस काढू, बाहेर खदानीमध्ये टाकू आणि केमिकलचं जे मिश्रण होतं याच्यामध्ये त्यामध्ये प्रक्रिया करून पाणी पुन्हा शुद्ध करू. अशा पद्धतीचं एक नवीन प्रोजेक्ट आम्ही या ठिकाणी तयार करतो असताना, हे करत असताना फक्त गणपती, देवी आणि अ, छटपूजेपुरता मर्यादित आम्ही ठेवला नाही, तर जालना शहरातल्या अ, लहान मुलांसाठी आणि अ, माणसांसाठी, महिला भगिनींसाठी अ, या ठिकाणी काही मनोरंजनात्मक या ठिकाणी करावं, म्युझिकल फाउंटन या ठिकाणी करावं, अ, अशा पद्धतीच्या मनामध्ये विचार आहे आणि तो आम्ही पूर्णपणे अंमलात आणतो. म्युझिकल फाउंटेन सुद्धा फाउंटन सुद्धा या ठिकाणी, संगीत कारंजे ज्याला म्हणता येईल ते सुद्धा आम्ही या ठिकाणी उभा करतो.
कधीपर्यंत याचं काम अ, संपणार आहे आणि कधी अपुरा होईल?
पंचवीस सेवन पर्यंत या वर्षामध्ये संपर्क.
या वर्षीचं विसर्जन इथं पोहोचेल?
शंभर टक्के, शंभर टक्के.